झालं सर.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ता सखाराम महाराज गजानन महाराज श्री गुरु वक्ते महाराज सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नारायण
दंडमव्यक्त संभवम
अंडशानदशमे लोका सप्तद्वीपाजमेदिनी. गीता भाष्य अध्याय दुसरा श्लोक संख्या तीस. अथ इदानीं प्रकरणार्थम उपसंहरण मृते. उपसंहरण कोणतं प्रत्यय आहे रे माऊली? कोणा मी सांगलंच तुला, माझ्याकडे हे काम आहे म्हणा. कोणतं प्रत्यय कोण सांगेन रे उपसंहरण? सांग अक्षय.
शत्रू.
शत्रू उपसंहरण, उपसंहार करत करत मृते आता बोलतात. अथ इदानीम, अथ आता, इदानीम आता, आता नंतर, इदानीम आता, त्या हे झाल्याच्या नंतर आता प्रकरणार्थम उपसंहरण, प्रकरणाचा जो अर्थ आहे त्याचा उपसंहार करत करत बोलतात. उपसंहार म्हणजे रे काय ऋषी? उपसंहार म्हणजे पाहिजे कसं पाहिजे? उपसंहार म्हणजे काय? शेवटी, शेवट. उपसंहार म्हणजे काय?
शेवट.
त्याचा आता शेवट करत करत बोलतात. देही नित्य मवध्योयम देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. याचा पदच्छेद देही नित्यम अवध्यः अयम देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुम् अर्हसि. अयम देही अन्वय, अयम देही भारत आधी घ्या, भारतावर शून्य लिहा मग आता. भारत अयम देही सर्वस्य देहे नित्यम अवध्यः तस्मात् सर्वाणि भूतानि त्वं शोचितुं न अर्हसि.
हा तर भारत हे अर्जुना, देही, देही म्हणजे रे आत्मा. देही म्हणजे काय? अरे माझी ती नजर माझ्या नजरेत येते जरा, काय हाय सगळं पाठात बसले आणि राय जरासं. देही म्हणजे काय रे? आत्मा. देह ज्याचा असतो त्याला देही म्हणायचं. मग त्या देहात कोण राहून राहिलं? आत्मा. म्हणून देह देह, आणि देहात राहणारा तो कोण झाला?
देही.
देही झाला. देही शब्द आहे देहीन है ना. देही देही नौ देहिनः प्रथमा देहिनम देहिनम, हे देही प्रथम आहे ना, प्रथमेच एक वचन. भारत हे अर्जुना देही हा आत्मा, अयम देही रे है ना, अन्वय असाच आहे ना. अयम देही हा आत्मा सर्वस्य देही, सर्वांच्या देहात आहे ना रे. असं आहे का कोण्या देहात नाही म्हणून? ज्या देहातून तो निघून जातो मग त्या देहाच्या सुद्धा कोणी नादी लागत नाही, त्यालाही फुकून टाकतात लोक. पूजा गिजा करून आंघोळ बिंघोळ घालून, पण मात्र ठेवत कोणी नाही. तर देहे सर्वस्य देहे, सर्वांच्या देहामध्ये नित्यम अवध्य, नित्य आहे आणि अवध्य आहे, म्हणजे नित्य अवध्य आहे. अवध्य वध करण्यास अयोग्य, आत्म्याचा कोणी वध करू शकत नाही. एक महाराज म्हणत होते कीर्तनात, भाऊन सांगितलं मला, एक महाराज म्हणत होते कीर्तनात, एक साहेब आला म्हणे श्रद्धांजली वाहायले, आणि श्रद्धांजली वाहता वाहता म्हणे मी गणपतरावच्या मृतात्म्यास श्रद्धांजली वाहतो. कशा श्रद्धांजली वाहतो?
मृतात्म्यास.
मृतात्म्यास. हे असं एक महाराज सांगितले. ते महाराज म्हणते येड म्हणे मृतात्म्यास म्हणते, आत्मा मरत असतो का? अ, फक्त म्हणायचं आत्म्यास श्रद्धांजली वाहतो. <laughs> मृतात्म्यास श्रद्धांजली, आत्मा मरत असते. देही नित्यमवध्योयम, नित्य आहे अवध्य आहे हा देही. देही म्हणजे आत्मा.
हा.
देही आत्मा अवध्य आहे, तो का मरत असतो काय? त्यामुळे मृतात्माने म्हणायला पाहिजे. कशाला श्रद्धांजली अर्पण करतो करा किरण? आत्म्याला म्हणायला पाहिजे. भाऊचं काम आहे, भाऊ फोनच. मृतात्म्यालाही नाही ना आत्म्यालाही नाही. आत्म्याला काय शांत करतात, त्याचं स्वरूपच शांत आहे. आता तो मरतच नाही, त्याला काय शांत करतात तुम्ही सांगा बा. त्याला माहित आहे की हे तीन जातीने हे चालले जातीने, आत्मा जसाचा तसाच आहे.
मग कशाला अर्पण करायला पाहिजे या ध्यानात येईना? म्हणजे मृतात्म्याला नाही आणि आत्म्यालाही नाही, मग नेमकी कशाला? मग मी सांगितलं सूक्ष्म देहाला. हा हा तेच नव्हतं आठवत नाही, बरोबर तेच म्हणजे फोन करायला पूर्ण नॉलेज लागेल ना, म्हणजे मृतात्मा आणि आत्मा बरोबर होतं. ठीक आहे, आता कळालं मग देही नित्य आहे. देही कसं आहे? नित्य आहे, अवध्य आहे. हे भारता, हे अर्जुना. आणि बरं हे तुला कळत नाही असं नाही, कारण तू भारत आहे. तू कोण आहे? भा म्हणजे ज्ञान ना, तू ज्ञानामध्ये रत आहेस, ज्ञानामध्ये तू मग्न आहेस, त्यामुळे तुला कळत नाही असं नाही. मी ज्ञानाच्या जास्त गोष्टी करून राहिलो, त्यामुळे हे अर्जुना हा अवध्य आहे, नित्य आहे. तस्मात आता सगळ्याच्या देहात आहे की नाही हा? मग हा आत्मा अवध्य नित्य आहे ना. तस्मात त्यामुळे देअरफॉर सर्वाणी भूतानी, जेवढे भूत आहेत या जगामध्ये त्या सगळ्यांच्या देहामध्ये देही आत्मा आहे ना. आणि तो कोणी सकाळी मारू शकते का रे? हा, त्याला कोळं पडलं. कधी मारू शकतो? जसं त्या हिरण्यकश्यपूला कधी मारलं होतं देवानं? कधी मारलं होतं सांग की गट्टू. हा काय माहित, चला ते बरोबर आहे तुमचं. मरत आहे, तेरव्या कशाच्या होतात ते सांगा. कीर्तन कीर्तन आहे सगळं होते. ऐक चला तर तस्मात त्यामुळे सर्वांनी भूतानी, जेवढे भूत जगात आहे, मग जेवढे म्हणण्यामध्ये रे भीष्माचार्य, द्रोणाचार्य, ते तुझे भावंड ते तर सोड, कुत्रेन मांजरेन चिलटन डासन मुंग्या, जेवढे सर्वांनी भूतानी मध्ये भीष्माचार्य येतील की नाही? काय किरण तू इथे ऋषीच्या संग्रहात वाटते जरा. सर्वांनी भूतानी मध्ये भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य तर आहेतच, पण बाकीचं लटांबर चिलट डास मुंग्या बी आहे. सर्वांनी भूतानी त्वम शोचितुम न अर्हसी, तू त्यांचा शोक करण्यास योग्य नाहीस, म्हणजे तू शोक करू नये, हे नित्य आहे, तू शोक करू नये. आत्मा नित्य मांडला तरी शोक करण्यास अयोग्य, आत्मा अनित्य मांडला तरी शोक करण्यास अयोग्य, म्हणजे अनित्यच आहे, कधी ना कधी मरणारच आहे, मग तू काय शोक करत? आणि देहरूपाने मांडला तरी शोक करण्यास अयोग्य, कारण देह जाणारच आहे. तीन पद्धतीनं समजून सांगितलं पूर्वी. आत्मा नित्य, अनित्य आणि आत्माच देह, हे सगळे भूत देहरूपच आहेत. हे तर जस्ट सांगितलं माग मला काय अठ्ठावीसाव्या श्लोकामध्ये.
कळालं मग? तर आता उपसंहार करतात त्याचा की बा ठीक आहे, तू शोक करू शकत नाही कारण या देहात आत्मा आहे, आत्मा नित्य अवध्य आहे, त्याचा तू शोक करू शकत.
नाही.
याला उपसंहरण का म्हणला, हा वेगळा पक्ष का नाही? कारण हा कोणाला तरी जाऊन मिळतो. तीन पक्ष होते. आत्मा कसा म्हणायचा?
नित्य नित्य देह आत्मा
आत्मा आणि आत्म्यालाच देहच काय आहे असं म्हणायचं. मग या श्लोकामध्ये काही चौथं वाटते का?
नाही.
म्हणून बोलतात की बा उपसंहार तेच सांगत सांगत शेवट करतात की हो कळाला का तुला, या देहामध्ये देही आत्मा आहे आणि तो काय कोणाच्या बापाच्या मरत नाही, काय शोक करतो? मग कोणाच्या मरत नाही म्हणजे तो काय मानला? नित्य.
नित्य
नाही नाही त्या देहातला आत्मा मरतो, बरं मग तो काय आहे?
अनित्य
अनित्य.
अनित्य. नाही नाही तो देहाचा आत्मा आहे, बरं मग देहही अनित्यच आहे. म्हणजे पुन्हा आलं जे मागचे जे तीन पक्ष होते तिथंच, म्हणून याला वेगळं नाही मांडलं. म्हणून शब्द काय दिला आचार्याने? उपसंहरण. असे असतात मोठ्या लोकांच्या बुद्धी. कसे श्लोकातून श्लोक. आता इदानीम प्रकरणार्थ उपसंहरण ब्रूते. उपसंहरण हा शब्द किती दिव्य बुद्धीतून निघालेला शब्द आहे, खूप साधा शब्द आहे पण किती दिव्य. आचार्यांचं बोलणं म्हणजे राऊत बाबा सारखं बोलणं, सहज बोलतात पण खूप मोठं बोलतात. आचार्यांच्या सारखी सोपं संस्कृतमध्ये सोपंच नाही. काय मार्मिक आहे, कसं बरोबर काढून टाकलं उपसंहरण शब्द. उपसंहरणामधून दाखवलं की मी जरी बोलन आता, म्हणजे मी म्हणजे गीता, गीताचे काही बोलेल आता तर ते काही वेगळं नसेल, त्या तीनलाच कुठंतरी पदर धरून असणार आहे. चला पुढं. त्यामुळे तू काही शोक करण्यास योग्य नाही. आता त्याच्यावर पहा भाष्य. टीका आहे नाही, टीकेला काय म्हणतात? टीका नाही माहित. टीका गुरुणाम गुरु. टीका ही गुरुची गुरु असते. टीका काय असते रे?
गुरुची गुरु.
गुरुची गुरु असते. टीका जे करू शकते ते गुरुही करू शकत नाही. कारण का नाही करू शकत? कारण ते गुरुची सुद्धा काय गुरु आहे असं असते. मग व्यवहारामध्ये सुद्धा जे टीका केली जाते की नाही, हा असा तो तसा, तर ते तेच आहे. जे ह्या टीका आहे ते गुरु जे काम करू शकत नाही आपल्यावर असर, ते लोकांनी टीका केली तर आपल्यावर काम होते. मी आता माझा मोबाईलचा जो आवाज असते ना तो तीस ते चाळीस टक्क्याच्या वर कधीच नसते. एकटा असलो तरच पन्नास साठ टक्के करतो. का? कारण रेल्वेत माझ्यावर टीका केली एका, तो आता अशी कायम जमलं हे लय सांगत तो रामदादा अभ्यास करायचा की नाही, तर त्याच्या त्याची पाठ घ्यायची आई बाबा सांग म्हणून मोबाईल आवाज कमी करा. कोण ऐकते त्यांना <laughs> टमरेला. पण आता बरोबर ऐकायला लागला आपोआप. शहाणा असला तर गध्याला काही मेळ नसते. टीका गुरुनाम, जशा शास्त्रीय टीका असो की व्यवहारात केलेल्या टीका, व्यवहारात केलेल्या टीका सुद्धा शहाण्यावर खूप कंट्रोल करतात. शहाणा माणूस असला तर. कळालं?
चला, देही नाम शरीरी. देही म्हणजे काय रे?
शरीरी
देही नाम शरीरी म्हणजेच कोण रे मग? शरीरी म्हणजे काय बरोबर? देही म्हणजे काय? देहाने युक्त. मग शरीरी म्हणजे काय? शरीराने युक्त.
युक्त आत्मा.
मग कोण आहे तो? आत्मा आहे. नित्यम सर्वदा, नित्यम नाम सर्वदा सर्वावस्थासु अवध्यः. अन्वय करा थोडा, हा. मी सांगतो का. अयम दिसतं का दुसऱ्या ओळीत शेवट? अयम देही सर्वस्य, एकदम खालून दुसरी ओळ, सर्वस्य खालून दुसरी ओळ, सर्वस्य शरीरे सर्वगतत्वात् स्थावरादिषु अपि स्थितः. हो, ऐकलं. जय श्रीराम.
जय श्रीराम बाबा.
काय रे?
हो, विद्यार्थी आहे आपला बेलगावचा.
ह हो बोल ना. हा हा मग मग आले ते. हा तू आलता का त्या दिवशी आहे ना? हो, हो. ठीक आहे, मी ना पोरा गीता भाष्य सांगून राहिलो पोराला, ऐक की तुझा नाव आला आता. हो, किशोर महाराजला ओळखतो ना तू? त्याला माहितच नाही जसं बेलगावचा आहे तरी. तो मग मी बोललो असतो त्या दिवशी आलतो. आता पण तू नाव नसेल सांगलं.
त्याने भेटलो होतो मी ते. हा.
हा तर अवध्य चला, सर्व सर्वस्य शरीरे सर्वगतत्वा स्थावरादिषु अपि स्थितः. चालू आहे अन्वय.
हो.
नित्यम सर्वदा सर्वावस्थासु अवध्यः निरवयवत्वात् च नित्यत्वात् अयम देहे नाम नाही, हा नाही, अयम अयम झाला आहे ना रे आपलं.
झाले
हा च नित्यत्वात् तत्र च तत्र नित्यत्वात् अवध्य झालं. बघा, अयम म्हणजे हा आत्मा आहे ना रे. देहे नाम शरीरे, अयम देही, अयम दे, अयम देही हा आत्मा, सर्वस्य शरीरे, सर्वांच्या शरीरामध्ये म्हणजे सर्वांच्या देहामध्ये, सर्वगतत्वात स्थावरादिषु अपि स्थितः. सर्वांच्या देहामध्ये तर आहे पण सर्वगत आहे ना तो, त्यामुळे स्थावरादिषु, स्थावर हे जड पदार्थ, स्थिर राहणारे पदार्थ, यातही तो अपिस्थित, सर्वांमध्ये तो स्थित आहे. देहे देहामध्ये तर तो आहेच, पण स्थावरादिषु डस्टर, पाट, पेन, मोबाईल, घड्याळ याच्यामध्ये सुद्धा तो आहे. तसं देह पदार्थ दैह्यती इति देह, जो जळतो नाही, जळतो नाही, जाळतो तो देह. तर देह जळणाऱ्यालाही म्हणतात ना, तर त्यामुळे हे जर जळत असेल तर हे काय, हे जाळते बी, गेलं गेलं की आता मला जाळणं सुरू करते, कुठं गेलं काय गेलं दिसत नाही दिसत नाही, टेन्शन येते की नाही. चला, हा जळ वस्तू घ्यायच्या.
स्थावर म्हणजे जड वस्तू.
अपिस्थितः नित्यम सर्वदा सर्वावस्था हा नित्य आहे. नित्य म्हणजे रे सर्वदा आहे, सर्वावस्थेमध्ये हा आहे आणि हा अवध्य आहे. कशामुळे अवध्य आहे रे? निरवयवत्वात. हे बघा माझ्याकडे बघा, आता ही वस्तू आहे, मी हिचा वध करतो, मी असं कापून टाकतो हिला, मग वध झाला ना, मी नाही कापलं हिला, तुम्ही काय म्हणाल, म्हणजे खालचं हे बुंडूस इकडं राहिलं, हे मुंडकं तिकडं गेलं, म्हणजे खालचा भाग वरचा भाग हे या वस्तूला अवयव लागले. पण आत्म्याला अवयवच नाही, कसा वध करसान त्याला? आत्म्याला हात नाही, पाय नाही, डोकं नाही, मुंडकं नाही, कुठं कुठं तलवार ठेवाल आणि कुठं कापाल त्याला? त्या त्याला अवयवच नसल्यामुळे अवध्य आहे. निरवयवत्वात च नित्यत्वात, तो निरवयव सुद्धा आहे आणि नित्य सुद्धा आहे, त्यामुळे च अवध्य, त्यामुळे तो अवध्य आहे, त्याचा वध करू शकत नाही.
नाही.
सर्वस्य प्राणिजातस्य, सर्वस्य नाम प्राणिजातस्य देहे वध्यमाने अपि अयं देही न वध्यः यस्मात् तस्मात् भीष्मादीनि सर्वाणि भूतानि उद्देश्य न त्वं शोचितुम् अर्हसि. बघा, सर्वस्य प्राणिजातस्य, सगळे प्राणी, जात म्हणजे संपूर्ण, जात म्हणजे प्राणी, जात म्हणजे काय रे मग संपूर्ण प्राणी.
संपूर्ण.
देहे आणि त्या सृष्टी आहे त्यांची, म्हणजे संपूर्ण प्राण्यांच्या देह, त्या देहाचा देह, त्या देहाचा वध्यमाने अपि, सगळे देह नष्ट करून टाकले तरी सुद्धा, अपि सर्व देह नष्ट केले तरी सुद्धा अयम देही न वध्य, तरी सुद्धा हा देही, देही म्हणजे रे माऊली
आत्मा.
हा आत्मा न वध्य, या आत्म्याचा कोणी वध करू शकत नाही.
नाही.
यस्मात, ज्यामुळे हे असं आहे, तस्मात त्यामुळे तस्मात नाम असे केलं चालते. भीष्मादीनी किंवा राहू दे, तस्मात भीष्मादीनी सर्वानी भूतानी, त्यामुळे सर्वानी भूतानी. आता तसं तर सर्व भूत म्हणण्यामध्ये डास बी घ्यायचे आहेत, पण अर्जुनाच्या ध्यानात डासन चिलट आहेत काय? त्याच्या ध्यानात कोण आहे? म्हणून शंकराचार्यांनी अर्जुनाच्या अंतःकरणातला भाव ओतला इथं आणि भीष्मादी शब्द आणला, नाही तर मच्छकटादी असे म्हणू शकतो, मच्छर इत्यादी. तर भीष्मादीनी सर्वानी भूतानी, भीष्मादिक संपूर्ण भूत त्यांना उद्देशून, उद्दिश्य उद्दिश्य आहे ना, त्यांना उद्देशून नत्वम शोचितुम अर्हसी, तू शोक करण्यास योग्य नाही. इत्थम श्रीकृष्ण उक्तवंतः, श्रीकृष्ण उक्तवान, अशा पुढे भगवान श्रीकृष्ण बोलले असा अध्याय. अध्याहाराचं लक्षण काय आहे कोण सांगेल? हात वर करा. अध्याहाराचं लक्षण कोण सांगेल? आहाराचं लक्षण सांगू शकता फक्त, की नाही सांगू शकत? अरे की ना, आहाराचं जमेल का? आहार अन्नीयन्ते सर्वैः इंद्रियैः इति आहार, सर्व इंद्रियांच्या द्वारा ज्याचं ग्रहण केलं जातं त्याला आहार असे म्हणतात. मग रस हा फक्त जिभेचा आहार आहे, म्हणून आपण चपातीला आहार म्हणतो. पण डोळा रूप ग्रहण करतो, म्हणून डोळ्याचा आहार काय आहे? रूप. कानाचा आहार शब्द, त्वचेचा आहार.
ते अध्याहार दाखल भाऊ.
हा अध्याहार सांग बरं.
अध्याहार प्रकृतोपयोगी कल्पना अध्याहार.
बाप्पा बाबा, माऊली महाराजसाठी टाळ्या वाजू नका. आता प्रकृतोपयोगी कल्पनम अध्याहार, प्रकृत प्रसंगाला उपयोगी शब्द स्वीकारणं याला काय म्हणतात? याला उदाहरण काय दिलं आपण गट्टू सांग. गोपाल कृष्ण भगवान की जय. हेच भारी उत्तर आहे ते. सगळ्याचं उत्तर काय? सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. काय सांगितलं तो उदाहरण हात वर करा, कोण सांगे? सांग ऋषी. पंक्तीमध्ये कोणी चप्पा भाजी वाढणारा काय म्हणते रे प्रसाद?
भाजी घ्या, भाजी भाजी
भाजी घ्या नाही म्हणत, भाजी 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 भाजी.
भाजी भाजी.
मग आता त्या समोरच्या का भाजी फेकून द्या का तोंडात घाला का आंघोळ करा, पण तो समोरचा माणूस काही घेऊ शकतो ना अर्थ. भाजी फेकून द्या, भाजी अंगावर टाका, भाजी नुसती पा, भाजी आल्यावर डोळे लावा, काही करू शकतो. पण तो तिथं घ्या या शब्दाचीच कल्पना करतो आणि अपेक्षित उत्तर देतो. पाहिजे असेल तर हो, नको पाहिजे असेल तर नाही. मग त्याच्या मनात त्यानं घ्या भाजी च्या पुढचा घ्या या शब्दाला भाजी वाढणारा बोलला, पण ऐकणाऱ्याने मात्र घ्या शब्दच मांडला. फेकून द्या असं म्हणला का तो? मग यानं म्हणाला नको फेकून देऊ असं म्हणला नाही. हा बरोबर हो नाही ते नाही. त्याच्या होचा अर्थ काय? मग तो पुन्हा होचा अर्थात पुन्हा वाढणारा अध्याय करते. हो मला द्या, मला द्या म्हणते का हा? पण तो मला द्या म्हणत नाही तरी तो वाढणारा मला द्या शब्द त्यानं हो म्हणलं की मग हा त्याला देऊन टाक. बरोबर ना? प्रकृतोपयोगी कल्पना. तसं इथं प्रकृतोपयोगी कल्पना. न त्वं शोचितुम अर्हसि इति श्रीकृष्ण उक्तवान. बरोबर? असे भगवान श्रीकृष्ण बोलले. कळालं? चला बाकीचं उद्या घेऊ.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्ण पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमिदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.